नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी घरी बटाट्याचे वेफर्स बनवणार आहे. तर मी याच्या आधी सुद्धा प्रयत्न केला बटाट्याचे वेफर्स करण्याचा, पण ते मार्केटसारखे बनत नाहीत. तर त्याच्यासाठी लागणारा जो बटाटा आहे तो वेगळा बटाटा आहे आणि त्याचं नाव आहे चिप्सोना. तर हाच बटाटा वापरून आज आपण बटाट्याचे चिप्स बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे तुम्ही बघू शकताय, मी इथे दोन प्रकारचे बटाटे घेतलेले आहेत. हा आहे आपला चिप्ससाठी लागणारा चिप्सोना बटाटा. हा थोडासा लालसर असतो, याची साल तुम्ही बघू शकताय लालसर आहे. आणि हा बटाटा आपला रेग्युलर बटाटा आहे जो आपण भाजीसाठी वापरतो. या बटाट्यापासून तुम्ही बटाट्याचे वेफर्स बनवण्याचा प्रयत्न केला तर ते कधीही होत नाहीत, ते नरमच पडतात, कधीच कुरकुरीत होत नाहीत ते. तर आज आपण या बटाट्यापासून बटाट्याचे वेफर्स बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूयात रेसिपीला. इथे मी बटाटे आधी धुवून घेणार आहे स्वच्छ पाण्याने. इथे आता बटाटे धुवून झालेले आहेत. मी यांची सालं काढून घेणार आहे बटाट्यांची. इथे माझे बटाटे सोलून झालेले आहेत. आता आपण बटाट्याचे स्लाइस करायला घेऊयात. तर स्लायसर अगदी बारीक ठेवलेला आहे, एकदम 0 नंबरवर. आणि आता आपण असा उभा बटाटा धरून त्याचे पातळ असे काप करून घेणार आहे. इथे मी पातळ असे बटाट्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने मी सर्व बटाट्यांचे स्लाइस करून घेते आणि मग पुढचं प्रोसेस तुम्हाला दाखवते. इथे मी बटाट्याचे स्लाइस करून घेतलेले आहे. दोन प्रकारचे स्लाइस केले. इथे माझ्याकडे डिझायनर पण स्लायसर होतं, त्याच्याने सुद्धा मी हे अशा प्रकारचे स्लाइस करून घेतलेले आहेत. आणि हे आपले रेग्युलर जे मिळतात बाजारात तसे आहेत. चला तर आता मी हे तुम्हाला फ्राय करून दाखवते. इथे तेल चांगलं तापलेलं आहे. गॅस मी अगदी मीडियम ठेवला आहे आणि आता याच्यात मी स्लाइस टाकून फ्राय करून घेते.
इथे बटाटे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता मी हे काढून घेते. अशा पद्धतीने मी बाकी सर्व बटाट्यांचे चिप्स फ्राय करून घेणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने बटाट्याचे वेफर्स घरी करणं सोपं आहे. अगदी काही याच्यामध्ये खूप जास्त प्रोसिजर नाही आहे, फक्त फरक आहे तो बटाट्यांचा. तर योग्य बटाटा वापरला तर तुमचे बटाट्याचे चिप्स अगदी मार्केटमध्ये मिळतात त्या पद्धतीचे कुरकुरीत असे बटाट्याचे वेफर्स बनवून तयार असतात. ही माझी शेवटची बॅच आहे. ही बॅच पूर्ण केल्याच्या नंतर मी तुम्हाला याच्यावर मसाले टाकून दाखवते. अशा पद्धतीने हे वेफर्स तयार आहेत. आता याच्यावर मी मीठ आणि थोडा चाट मसाला वगैरे पेरून थोडं ह्याला अजून फ्लेवर देणार आहे. चला तर फ्लेवर देऊन घेते मी या चिप्सना. लाल तिखट घेतलंय, मीठ घेतलंय, चाट मसाला, हा सर्वांचं व्यवस्थित मिक्सचर करून घेऊया. हा जो मसाला तयार केला आहे हा आपण वरून पेरून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असं सगळ्या बाजूने पसरवून घ्यायचा आहे मसाला. त्यानंतर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा हा सर्व मसाला. आणखीन थोडासा मी ॲड करते. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार सुद्धा याच्यामध्ये आणखीन मसाले वापरू शकता. इथे तुम्ही बघू शकता छान असे फुगलेले सुद्धा आहेत चिप्स आणि मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बटाट्याचे वेफर्स नक्की करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने बनवले जातात हे बटाट्याचे वेफर्स. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. चला तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.